बातमी रायगडमधून. मुरुडमध्ये 2 दिवस अवजड वाहनं नको, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत. 28 आणि 29 डिसेंबर 2 दिवस अवजड वाहनांना बंदी असणार आहे. अलिबाग आणि Murud तालुक्यातील प्रमुख मार्गावरती हे बंद असणार आहेत. अवजड वाहनांच्या वाहतुकीला बंदी घालण्यात आलेली आहे. उद्या 28 सकाळी 6 वाजल्यापासून 29 डिसेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत अशी 2 दिवस ही बंदी लागू असणार आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी याबाबतचे आदेश पारित केलेले आहेत. धरमतर पूल ते अलिबाग शहर आणि अलिबाग शहर ते मांडवा जेटी आणि अलिबाग रेवदंडा मार्गे Murud ह्या तीनही मार्गांवरतील पुढील 2 दिवस अवजड वाहनांना बंद करण्यात आलेली आहे. आणि या सुट्टीच्या दिवसामध्ये अलिबागच्या ठिकाणी अनेक पर्यटक येऊ लागलेले आहेत आणि त्यामुळं जिल्हाधिकारी यांनी हा आदेश पारित केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी रायगडमधून जोडले गेलेले आहेत. अजेश, 31साठी आणि एकंदरीतच ख्रिसमसची सुट्टी आहे, त्यामुळे अनेक पर्यटक अलिबाग आणि कोकणामध्ये जाऊ लागलेले आहेत. मात्र आता मुरुडमध्ये 2 दिवस अवजड वाहनं नको असे आदेश जिल्हाधिकारी यांनी पारित केलेले आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय म्हणावा लागेल, कारण सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबई असेल, पुणा असेल, या ठिकाणीहून मोठे पर्यटक जे आहेत मोठ्या संख्येने ते Murud आणि अलिबागसाठी मौज मजा करण्यासाठी येत असतात. मात्र हे येत असताना त्यांचा प्रवास जो आहे तो खडतर होतो. आपल्याला अनेक वेळा आपण पाहिला असेल की 3 ते 4 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा होतात, वाहतूक कोंडी होते आणि त्यांना नाहक जो आहे तो त्रास सहन करावा लागतो. पुढच्या काही दिवसात 31ला सुरुवात होईल आणि त्यामुळे मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक Murud असेल, अलिबाग असेल या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचा प्रवास जो आहे तो सुखकर होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 28 आणि 29 या 2 दिवशी जे आहे ते अलिबाग तालुक्यात सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहतुकांना बंदी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहिला तर धरमतर पूल ते अलिबाग शहर, अलिबाग शहर ते मांडवा जेटी आणि अलिबाग रेवदंडा मार्ग Murud या तिन्ही मार्गावर जे आहेत ते अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. तेजस,
सविस्तर माहितीसाठी बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.